नमस्कार सोलापूरकरांनो, सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघासाठी कालच मतदान प्रक्रिया पार पडली आहे. या प्रक्रियेमध्ये सोलापूर जिल्ह्यातील मतदारांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला असून यावेळेस जवळजवळ जिल्ह्यातून 56% मतदान झालेलं आहे. तर याची मतमोजणी दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी होणार असून यासाठी उमेदवाराचं भवितव्य ज्या मतपेटीमध्ये सील झालेलं आहे त्या मतपेट्या ज्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या नूतन मराठी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये Lokpravah मीडिया आहे. या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने स्ट्रॉंग रूमची व्यवस्था करण्यात आली असून या ठिकाणी वेगवेगळ्या पोलिसांचा SRP असतील, सोलापूर पोलीस असतील, त्याच पद्धतीने त्यांच्यातील इतर DB पथक असेल, अशा पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लावला असून मतमोजणी दिवशी या ठिकाणी सर्व पक्षाच्या उमेदवारांना, कार्यकर्त्यांना बसता यावे यासाठी मंडपाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली असून त्याच पद्धतीने या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या जवळ उमेदवाराच्या प्रतिनिधींनाही या ठिकाणी बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कॅमेरामन अश्वथसह सचिन गायकवाड.